श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माठ आहे का आणि तो कोणत्या दिशेला ठेवला आहे आणि ती दिशा योग्य आहे का? जर हे प्रश्न तुमच्याही मनाला सतावत असतील तर आजचा व्हिडिओ हा आपल्यासाठीच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. उन्हाळा सुरू झाला आहे आणि मातीच्या माठातलं थंड पाणी आपल्या आरोग्यासाठी सुद्धा लाभदायक आहे, पण त्याचा वास्तूमध्ये देखील उपयोग आहे हे विसरू नका. पाण्याचा माठ म्हणजे आपल्या घरातील एक साधा पण शक्तिशाली वास्तू उपाय ठरू शकतो. हा माठ योग्य ठिकाणी ठेवलात तर तुमच्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता जाणवणार नाही, आरोग्य देखील उत्तम राहील आणि वास्तुदोषही कमी होऊ शकतील. होय, तुम्हाला हे ऐकायला वेगळं वाटत असेल, पण वास्तुशास्त्रानुसार पिण्याचं पाणी असलेला माठ हा कधीही उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला किंवा उत्तर दिशेला ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिशेला जलतत्वाचा अधिपती असलेले वरुणदेव यांचं वास्तव्य असतं. त्यामुळे या दिशेला ठेवलेला माठ घरामध्ये समृद्धी, सौख्य आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. पण जर हा माठ चुकीच्या जागी ठेवलात, म्हणजे बूट असेल त्या ठिकाणी, स्वयंपाकघरात असलेले वॉशरूम किंवा अगदीच अंधारलेला कोपरा या ठिकाणी जर पाण्याचा माठ ठेवलात तर त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावरती होऊ शकतो. बरं, माठ घरात कधी आणावा? तर सोमवारच्या दिवशी माठ विकत घ्यावा. त्याच दिवशी मात्र त्याचा वापर सुरू करू नका. दिवसभर भरून ठेवावा आणि रात्री त्याची पूजा करून दुसऱ्या दिवसापासून तो वापरण्यासाठी माठ घ्यावा. माठ नेहमी अर्ध्यापेक्षा अधिक भरलेला असावा. रिकामा माठ घरामध्ये दारिद्र्य निर्माण करतो असं मानलं जातं, म्हणूनच नेहमी त्यात पाणी भरून ठेवावं. शिवाय माठाला वारंवार तडे जात असतील तर ते वास्तुदोषाचं लक्षण असू शकतं. माठ तुटल्यास किंवा फुटल्यास त्याचा वापर कुंडी किंवा झाडांसाठी आपण करू शकतो. याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये असं मानलं जातं की प्रत्येक गोष्ट एका विशिष्ट ठिकाणी घरात ठेवल्याने सकारात्मकता येत असते. अशा परिस्थितीत वास्तुनियमांकडे लक्ष दिल्यास व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये सकारात्मक बदलही दिसू शकतात. असाच हा नियम घरात असलेल्या माठाला लागू होतो. शिवाय हा नियम घरामध्ये योग्य जागी पाणी ठेवण्याचाही आहे. त्या नियमाचं योग्य पालन केलं तर घरामध्ये सकारात्मक बदल नक्कीच दिसू लागतात. वास्तुशास्त्रामध्ये ईशान्य दिशा ही पाणी भरण्यासाठी सर्वोत्तम जागा मानली गेली आहे. त्यामुळे पाण्याची टाकी असेल, बोर करण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी उत्तर किंवा मग ईशान्य दिशा उत्तम मानली जाते. पाण्याने भरलेली भांडी ठेवण्यासाठी सुद्धा पूर्व आणि उत्तर दिशा योग्य मानली गेली आहे. लक्षात ठेवा, घरामध्ये आर्थिक समस्या याच्यामुळे कधीच येत नाही. शिवाय आपल्याकडे माठ ठेवणं एक जुन्या काळापासून चालत आलेली पद्धत आहे. पूर्वी फ्रीज वगैरे नव्हतं तेव्हा मातीच्या माठातूनच थंडगार आणि शुद्ध पाणी मिळायचं. पण आजही वास्तुशास्त्रानुसार माठ योग्य ठिकाणी ठेवलात तर तो केवळ पाण्यापुरताच मर्यादित राहत नाही, तर तो संपत्ती, शांती आणि सकारात्मकतेचंही प्रतीक मानलं जातं. म्हणूनच माठ ठेवण्याची योग्य दिशा कोणती? तर सगळ्यात उत्तम दिशा म्हणजे ईशान्य.
म्हणजे घराच्या समोरच्या डाव्या बाजूचा कोपरा, ती दिशा जलतत्वाशी संबंधित आहे. माठ तिथे ठेवला तर घरामध्ये नक्की शांती, समाधान आणि प्रसन्नता येते. त्याचबरोबर जर घरामध्ये ईशान्य बाजू उपलब्ध नसेल तर पूर्व दिशा ही दुसरी उत्तम दिशा आहे, कारण तिथून सूर्य उगवतो आणि घरामध्ये प्रकाशासोबतच सकारात्मक ऊर्जासुद्धा येते. आता माठ कोणत्या ठिकाणी ठेवू नये तर दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला माठ ठेवणं टाळावं. या दिशेला माठ ठेवल्यास घरामध्ये तणाव, वाद, अडथळे वाढू शकतात. शिवाय हा माठ बाथरूम शेजारी कधीही ठेवू नका. स्वयंपाकघरामध्ये ठेवल्यासही ईशान्य कोपरा बघूनच हा माठ ठेवावा. माठ चुलीजवळही ठेवू नका, कारण आग आणि पाणी यांचं संतुलन बिघडतं. आता हा माठ ठेवताना लक्षात ठेवायच्या गोष्टी कोणत्या, तर माठ नेहमी लाकडी पाटावरती किंवा स्टँडवरती ठेवावा. थेट जमिनीवरती माठ ठेवू नये, त्याच्यावर झाकण असायला हवं. उघडा माठ ठेवल्यास पाणी दूषित होण्याचीही शक्यता असते. त्याचबरोबर माठाच्या शेजारी तांब्या किंवा लोटा ठेवू शकता, पण तोही स्वच्छ असावा. दररोज माठ स्वच्छ धुवा आणि त्यात ताजं पाणी भरावं. जुनं पाणी पिऊ नये. आता माठ शक्यतो कसा वापरावा, तर हा माठ मातीचाच वापरावा. तो पाणी थंड ठेवतो आणि नैसर्गिक ऊर्जाही निर्माण करतो. काही जण तांब्याचा माठ वापरतात, तोही योग्य आहे, पण प्लास्टिकचा माठ वापरणं टाळावं. पाण्याचा माठ केवळ प्यायलाच नाही तर देवाला अर्घ्य देण्यासाठी, पवित्र स्नानासाठीही वापरला जातो. आता या माठाच्या बाबतीत काही विशेष उपाय तुम्ही करू शकता, यामुळे आर्थिक फायदा आणि शांतीसुद्धा आपल्याला लाभत असते. तर माठावर तुळशीचं पान ठेवावं किंवा मग स्वस्तिक चिन्ह तरी काढावं. काही जण माठावर हळद कुंकू लावतात, त्यामुळे तो पवित्र मानला जातो. शिवाय शुक्रवारी किंवा मग पौर्णिमेच्या दिवशी माठामध्ये गंध, केवडा अर्क किंवा मग गुलाब पाणी टाकून ठेवावं, त्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य कायम राहतं. त्याचबरोबर माठाजवळ चपला, कचरा किंवा फाटकी वस्त्र अजिबात ठेवू नये. माठाजवळ किंवा त्यावर आरसा ठेवू नये. शेवटी एक खास गोष्ट, जसा एखादा माणूस पाण्याने तृप्त होतो तसंच घरही योग्य ठिकाणी ठेवलेल्या माठामुळे ऊर्जेनं तृप्त होतं असं म्हणतात. त्यामुळे फक्त पाणी भरूनच ठेवायचं काम न करता माठाला विश्वासानं आणि नीटनेटकेपणानं ठेवावं, म्हणजे आपल्या घरातही शांती, आरोग्य आणि समृद्धीचा माठ कायम भरलेला राहील. तर आपल्या घरातही माठ असेल तर तो कोणत्या दिशेला असावा आणि त्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघितली आहे. तुमच्या घरातही माठ आहे का आणि तो कोणत्या दिशेला ठेवला आहे आणि ती दिशा योग्य आहे का आणि अशा प्रकारे तुम्ही काही उपाय करता का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.